लाडक्या बहिणींसाठीe-kyc चे आदेश धडकले. तुम्हाला समजलं असेल की आपला हा दुसरा का तिसरा व्हिडिओ आहे. केवायसी कशी करायची, केवायसी बद्दलचे आपण 4-5 व्हिडिओ केलेले आहेत. तरी पण मी तुम्हाला सांगणार आहे की e-kyc कुठे आणि कशी करणार प्रक्रिया. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे, लाडकी बहीण योजनेतील बोगसगिरीला चाप लावण्यासाठी राज्य सरकारने e-kyc अनिवार्य केलेले आहे. त्यामुळे काही लाडक्या बहिणींना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. e-kyc ची प्रक्रिया कशी आणि कुठे करायची याबद्दल सोप्या भाषेत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. e-kyc चा निर्णय का घेण्यात आला मी तुम्हाला पहिल्यांदा थोडक्यात सांगतो. काही पुरुष आणि शासकीय महिला अधिकाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला होता. सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य बहिणींचा लाभ मिळतच होता, परंतु काही जणांनी, काही पुरुष असतील, काही शासकीय नोकरी करणाऱ्या महिला असतील आणि काही अधिकारी असतील, या योजनेचा यांनी पण लाभ घेतला होता. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील बोगसगिरीला चाप लावण्यासाठी e-kyc करणे शासनाने गरजेचे म्हणजे अनिवार्य केलेले आहे. तर त्यानुसार आता प्रत्येक लाभार्थी महिलांना e-kyc करणे बंधनकारक असणार आहे. तर तुम्हाला म्हणजे e-kyc केले की तुम्हाला डुप्लिकेट सगळं डिटेल असणार, उत्पन्न दाखला असतो, त्यामुळे तुमचा बोगसपणा हा पूर्णपणे यातून नाहीसा होतो. आणि ज्यांना खरंच लाडक्या बहिणींना ज्यांची गरज आहे ना, त्याच फक्त या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. तर कसे करणार केवायसी? केवायसी करण्याची सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. तर सरकारकडून e-kyc प्रक्रियेसाठी 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. गडबड करू नका. केवायसी करण्याची उत्तम कुठली वेळ आहे? रात्री 12 ते 1, कारण आणि सकाळी 5 ते 6, कारण या वेळेमध्ये सर्व्हर खूप कमी प्रमाणात सर्व्हर हा व्यस्त असतो. त्यामुळे तुम्ही 12 ते 1 किंवा सकाळी पहाटे 5 ते 6 पर्यंत तुम्ही केवायसी सहज करू शकता. PSC सेटवरून अथवा स्वतंत्र ऑनलाईन पद्धतीने केवायसी करता येणार आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे अपलोड कशी करणार, कशी लागणार आहेत पहा. e-kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मी वेबसाईट सांगतो. हे खालीलप्रमाणे वेबसाईट तुम्ही पाहू शकता, ladkibahinmaharashtra.in government या वेबसाईटवरून जाऊन तुम्ही डायरेक्ट केवायसी करू शकता. या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही भेट द्या. येथे लाभार्थी महिलेचे नाव, पत्ता, आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाची माहिती भरावी लागते व्यवस्थित. जर तुम्ही चुकीची माहिती भरली तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे व्यवस्थित माहिती पूर्ण वाचून तुम्ही येथे तुमचे नाव, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि उत्पन्नाची पूर्ण माहिती डिटेलमध्ये भरा. त्यानंतर ही प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून त्यासाठी संकेतस्थळावर लवकरच पॉपअप किंवा विंडो सुरू होण्याची शक्यता आहे. कारण सध्या अजून तरी वेबसाईट काय काय ठिकाणी दाखवतो, पण काय काय ठिकाणी आणखीन ही वेबसाईट उघडली जात नाही. पण शासन युद्ध पातळी हे काम करत आहे की e-kyc करण्याची प्रक्रिया जेणेकरून जलद करता यावी यासाठी शासन हे प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला समजलं असेल की कशा पद्धतीने तुम्ही e-kyc करायचे आहे, KYC का करायचे आहे, का करणे बंधनकारक आहे, यातील डुप्लिकेटपणा पूर्ण घालवण्यासाठी शासनाने निर्णय घेतलेला आहे. कसं आहे माहिती आहे का, डुप्लिकेट भरपूर या माझी लाडकी बहीण आहे ना या योजनेचा लाभ घेत आहे. त्यामुळे सरकारचे असे म्हणणे आहे की सर्वसामान्य खरंच ज्या गरीब घराण्यातील बहीण असेल त्यांनाच या योजनेचा लाभ घेता यावा.